गर्दी झाली, ते ट्रॅफिक जाम झालं.
सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस आणि खुलताबाद नगर परिषदेचा बिगुल अखेर वाजलेला आहे आणि दोन डिसेंबरला मतदान देखील पार पडणार आहे. आणि याच अनुषंगाने बघितलं गेलं तर पक्ष प्रत्येक पक्ष सर्वच पक्ष कंबर कसलेले आहे आणि सर्वच पक्ष प्रचार आणि जे प्रचार रॅली ती काढत आहे.
आप इधर आओ. भाऊ के पहले, भाऊ के पहले ऐसा आवाज
आणि यातच जर बघितलं गेलं तर जालन्याचे जे खासदार आहे कल्याण काळे हे स्वतः आपल्यासोबत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. दादा नमस्कार. जे ठिकठिकाणी जर बघितलं गेलं तर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रचार रॅली जोरात काढण्यात येत आहे, यावर काय सांगा?
काँग्रेस पक्षाच्या वतीने खुलताबाद नगर परिषदेची निवडणूक ही एक आमचं गठबंधन करून, महाविकास आघाडी करून आम्ही ही निवडणूक लढतोय आणि अतिशय चांगला प्रतिसाद पहिल्यांदा उमेदवारी अर्ज भरण्यापासून मिळालाय. प्रत्येक उमेदवारांनी हिरिरीने भाग घेतला. नगराध्यक्ष पदाकरता उमेदवार असेल, नगरसेवकाचे उमेदवार असतील, ते पुन्हा नव्या जोमाने, नव्या हिमतीने आमच्या सोबत कामाला लागले. एक दोन जुने नगरसेवक सोडता सगळेच्या सगळे नवे खिलाडी किंवा नवीन उमेदवार आपल्याला यावेळेला या मैदानात उतरवता आले आणि निश्चितच या नव्या जोमाच्या पदाधिकाऱ्याला आणि कार्यकर्त्याला या शहरातले मतदार बंधू आणि भगिनी निवडून देतील याची मला खात्री आहे.
जसं तुम्ही आत्ताच बोलले की जे नवीन चेहऱ्यांना आणि त्यात म्हणजे नव नवीन युवकांना जास्त प्रमाणात संधी दिली.
निश्चितपणे आदरणीय राहुल गांधी साहेबांनी सांगितलंय की हळूहळू जे आपले ज्येष्ठ नेते काँग्रेस पक्षातले यांनी आता या नवीन पिढीला पुढं करावं आणि त्यांना आशीर्वाद देण्याचं काम करावं आणि त्यांना मार्गदर्शन करावं की जेणेकरून सर्व धर्म समभावाची पाळेमुळं आणि विकासाचा ना नारा देऊन ही निवडणूक जिंकण्याचं काम काँग्रेसने करावं.
आता एकीकडे बघितलं गेलं तर राज्यात महायुती आहे आणि खाली जर बघितलं गेलं तर कुठल्या प्रकारची युती त्यांनी केलेली नाहीये, पण शिंदे सेना आणि भाजपमध्ये जे गठबंधन होत आहे इनकमिंग आउटगोइंग युवकांचे होते, यावर काय सांगा?
खरं तर ही जी महावि महायुती या ठिकाणी महाराष्ट्र राज्यात काम करते, ते मजबुरीने माणसं एकत्र आलेले आहे. त्यांचा नाविलाज आहे म्हणून ते एकत्र आले, ते काही मनाने एकत्र आलेले नाहीये. त्यांना त्यांच्या चौकशा थांबवायच्या आहे, त्यांना मिळणारी शिक्षा थांबवायची आहे म्हणून ते भारतीय जनता पक्षासोबत आहे. आणि आता भारतीय जनता पक्षाने त्यांचा खरा रंग दाखवायला सुरुवात केलेली आहे. मग ठाण्यामध्ये घ्या, कल्याणमध्ये घ्या किंवा आणखी अगदी आपल्या मराठवाड्यामध्ये सुद्धा घ्या, तिथे प्रत्येक जणी आपापल्या परीने काँग्रेस या शिवसेनेचा माणूस एकनाथ शिंदेच्या पक्षाचा माणूस भाजपमध्ये चाललाय, भाजपचा माणूस अजितदादाकडे चाललाय, अजितदादाचा माणूस परत एकनाथ शिंदे साहेबांच्या सेनेत चाललाय. हे सगळं ताळमेळ कुणाचाच कुणाला नाहीये. आतून फार मोठा अनरेस्ट आहे, कधी त्याचा स्फोट होईल याचा खरं काही भरोसा नाही. कदाचित या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सगळ्या निवडणुका पार पडल्यानंतर हे सरकार सुद्धा कोसळल्याशिवाय राहणार नाही.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे भाजप ईडीचा धाक दाखवते?
निश्चितपणाने या सगळ्या लोकांना एकत्र करण्यामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये ज्या ईडी असेल, सीबीआय असेल, इन्कम टॅक्स असेल, या पद्धतीचे धाक दाखवण्याचं काम चाललंय, म्हणून हे सगळे लोक मजबुरीने तिथे आहे.
आता इकडे बघितलं गेलं ते भाजप इन्कम आणि आउटगोइंग चालू आहे, यामध्ये eknathshinde यांनी गृहमंत्र्यांची देखील भेट घेतली आहे आणि अमित शाह यांनी देखील सांगितलं आहे जे इन्कमिंग आउटगोइंग आहे ते सध्या थांबवायचं, त्यांनी पत्र काढलं.
खरं तर एखाद्या पक्षाच्या नेत्याला, आपल्या वरिष्ठ नेत्याला तक्रार करायची वेळ यावी की भाजपला सांगा आमच्या पक्षातले लोक घेऊ नका, आणि तसं पत्र जर ते लोक काढत असतील तर याच्यासारखी लाजीरवाणी बाब दुसरी कोणती नाही. जर आपण गळ्यात गळा घातलाय, गुन्ह्या गोविंदाने सरकार चालवण्याचं काम केलंय, आपण तुम्ही रोज टीव्हीवर बातमी बघा, बातमी काय येते, शिंदे सेनेने असं केलंय, भाजपने तसं केलंय, दादाच्या पोरांनी तसं केलंय, दादाच्या पोरांनी असं केलंय, एवढ्याच बातम्या आपल्याला पाहायला मिळतात. अशी बातमी पाहायला मिळाली का कधी की शेतकऱ्याचं कापूस खरेदी केंद्र लवकर चालू करा, शेतकऱ्याचे हाल चालले, ओला दुष्काळ पडलाय त्यांना पैसे द्या, शेत मालाला भाव मिळत नाही त्याच्यासाठी काळजी घ्या, कर्ज माफी करा, अशी बातमी कधी वाचली का आपण? किंवा आमच्या ग्रामीण भागातल्या आणि शहरी भागातल्या तरुण आणि बेरोजगाराच्या हाताला काम द्या, असं कधी बातमी पाहिली का? यांचा एवढाच कार्यक्रम चालू आहे गेल्या बारा महिन्यापासून, हा या पक्षात गेला तो त्या पक्षात आला.
म्हणजे महायुती सरकारने आतापर्यंत शेतकऱ्यांना एक रुपये दिला नाही असं तुमचं म्हणणं आहे का?
निश्चितपणाने ज्या पद्धतीने ओला दुष्काळ जाहीर झाला त्या पद्धतीने अठरा हजार रुपये मुख्यमंत्र्यांनी सांगितले होते तुमच्या एकाच्या खात्यावर कोरडवाहू शेतकऱ्याच्या टाकू, सत्तावीस हजार एका जणाच्या टाकू, बारमाही भागात.